Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. राज्यातील सर्व जनतेस सुख समृद्धी लाभू दे, चंद्रकांत पाटील यांचे तुळजाभवानी मातेस साकडे. उस्मानाबाद, दिनांक 3. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील हे आज तुळजाभवानी मंदिरात श्री तुळजाभवानीची नवरात्रीतील आठव्या माळेच्या आरतीत उपस्थित होते. यावेळी श्री पाटील यांनी श्री तुळजाभवानी मातेस महाराष्ट्राच्या जनतेच्या कल्याणाची आणि सुखसमृद्धीची प्रार्थना केली. नंतर श्री पाटील यांनी 10:30 वाजता तुळजापूर येथून वाहनाने मंगळवेढा, जिल्हा सोलापूरकडे प्रयाण केला. अवश्य एक वेळेस भेट घ्या. हरपल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.